नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आपला आता पावणे तीन महिन्याचा पक्षी होऊन गेला मित्रांनो. हा एकदम कावेरी पक्षी टॉप क्वालिटीचा आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता पक्षी एकदम फ्रेश आहे आणि त्यांना जवळजवळ आता एक पावणे तीन महिने होऊन गेले मित्रांनो. मादी ही अकराशे बाराशे ग्रॅमच्या आसपास आहे आणि नर चौदाशे साडेतेराशे चौदाशे काही पंधराशे ग्रॅमच्या आसपास आहे मित्रांनो. एकदम फ्रेश आणि टॉप क्वालिटीचा माल आहे मित्रांनो. कुठेही भुंडा माल नाही, तुम्ही पाहू शकता संपूर्ण व्हिडिओमध्ये एकदम टॉप क्वालिटीचा आहे. उलट त्यांना जास्त दिवस झाल्यामुळं शेपटे फुटायला लागलेत मित्रांनो. पाठीमागं शेपटीला तुरा फुटायला लागला, पाय पाहू शकता. आणि पक्षी त्याच्यामुळं शेपटीमुळं एकदम आकर्षक दिसतो मित्रांनो, सुंदर. आणि दोन्ही पक्षी नर आणि मादी कावेरीचे आहेत आणि अंड्यासाठी आणि मांसासाठी एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे मित्रांनो. हा एकदम चार शिट्ट्यातच शिजवल्या, चार शिट्ट्या दिल्या की माल एकदम माशासारखा शिजतोय मित्रांनो, एकदम फ्रेश क्वालिटीचा. आणि आपण सिमरनचं खाद्य खाऊ घालतो मित्रांनो. दहा वर्ष झाला आहे आपला पोल्ट्री व्यवसाय. आपला फार्म हा अहिल्यानगर दौंड बारामती या रोड नॅशनल हायवे क्रमांक एकशे साठवर मढेवडगाव या ठिकाणी आहे मित्रांनो. म्हणजेच जो प्रसिद्ध काष्टीला बाई बैल बाजार असतो, गुरांचा बाजार, काष्टी आपल्यापासून एक सात किलोमीटर अंतरावर आहे मित्रांनो दक्षिणेला. आणि दौंड आपल्यापासून एक वीस किलोमीटरवर आहे दक्षिणेलाच. आणि नगर आपल्यापासून उत्तरेला पंचावन्न किलोमीटरवर नगर आहे मित्रांनो. तर पुन्हा शंभर किलोमीटरवर आपल्याला पश्चिमेला आहे आणि बीड आपल्याला दीडशे किलोमीटर आहे मित्रांनो पूर्वेला. जामखेड आपल्याला पंच्याऐंशी किलोमीटर आहे पूर्वेला मित्रांनो. तर ह्या अंदाजावरून आपण आपल्या ठिकाणचा अंदाज लावू शकता मित्रांनो. तर हा पक्षी अंड्यासाठी आणि मांसासाठी दोन्हीसाठी एकदम टॉप क्वालिटीचा आहे. अंड्याचं संख्या जवळजवळ एकशे ऐंशी ते दोनशे चाळीस आसपास देते मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आपला चॅनल लाईक नसेल केला, सबस्क्राईब नसेल केला तर मित्रांनो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो, शेअर आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो, म्हणजे असेच नवनवीन नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, कोणाला जर पाहिजे असेल तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, जरूर कॉन्टॅक्ट करा, संपर्क करा. धन्यवाद.